नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात देखील विसरू नका.
तर लक्ष्मीने वाजवली चक्क आता सिंचनाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, हे सिंचनाने चक्क आता घरी येण्याचा परत निर्णय घेतलेला असतो, म्हणजेच ते आता तिच्या सासरी गेलेले असते. पण हे सगळं घडत असताना मात्र हरीशकडून तिने एक वचन घेतलेलं असतं. पण एवढं सगळं घडून देखील हरीशने ते वचन कबूल करण्यासाठी देखील हरीशची तयारी असते. पण त्यावेळेस मात्र सिंचनाचं म्हणणं असतं की त्यांनी सगळ्यांसमोर ती कबुली द्यायला पाहिजे. पण तुम्ही पाहिलंच असेल की हरीशने सगळ्यांसमोर सांगितलेलं नसतं की सिंचनाचं काय म्हणणं आहे ते. तर एकीकडे आता मात्र तुम्ही पाहिलंच असेल की आपल्या सिद्धूने जे काही नाटक केलेलं आहे ना, ते एकच नंबर आहे. कारण की त्याच्यामुळे सिद्धू आणि भावना मॅडम अजूनच दोघेजण जवळच येत आहेत. पण हे सगळं घडत असताना मात्र सुलक्षणा आजीला वाटत असतं की आता एकटा लवकरात लवकर त्या अवलक्षणाला ह्या घरातून बाहेर जर मी काढली ना, तर माझ्या सिद्धूचं मी परत दुसऱ्या मुलीसोबत, फक्त ती अवलक्षणा ह्या घराच्या बाहेर गेली पाहिजे, काही जरी झालं तरी मी हे करण्यासाठी तयार आहे. त्यावेळेस मात्र हे सगळं घडत असताना मात्र आजीच्या लक्षात हे अजूनपर्यंत आलेलं नसतं की सिद्धूने हे नाटक चालवलेलं आहे. कारण की सिद्धूला देखील पाहायचं आहे की भावना मॅडम कशा प्रकारे स्वतःसाठी स्टँड घेतात आणि स्वतःच्या नवऱ्यासाठी देखील. पण हे सगळं घडत असताना मात्र सिद्धूला वाटत असतं की आपण कुठेतरी भावना मॅडमच्या भावना दुखवत आहेत. कारण की ज्यावेळेस त्यांना हे सगळं सत्य कळेल त्यावेळेस मात्र त्या मला मारल्याशिवाय तर शांत बसणारच नाही. कारण की सिद्धू त्यांच्याकडून सगळं काही त्यांच्या जुन्या आठवणी, प्रेमाच्या ताज्या आठवणी सगळ्या काही जाग्या करून घेत असतो. कारण की सिद्धू सांगत असतो की मला काय आठवतच नाही. तर हे सगळं घडत असताना मात्र एकीकडे ह्या सिंचूने आता खूप मोठा घोटाळा केलेला असतो. म्हणजेच तुम्हाला माहीतच असतं की आता सुलक्षणा आणि भावना मॅडमसोबत जे काही करत आहे सुलक्षणा, हे सगळं पाहून मात्र आपल्या सिद्धूने अजूनपर्यंत सुलक्षणाचं ऐकून न घेता आपल्या भावना मॅडमची साथ सोडलेली नसते. पण हे सगळं घडत असताना मात्र ह्याच प्रकारे सिंचनाचं म्हणणं असतं की हरीशने देखील त्याच्यासाठी स्टँड घ्यायला पाहिजे आणि सगळं काही आपल्या म्हणजेच आपला सिद्धू ज्याप्रमाणे भावना मॅडमसाठी करतो तसंच सगळं काही केलं पाहिजे. पण ह्या सिंचनाला माहीत नसतं की तिच्यामध्ये ज्या काही भावना मॅडमच्यासारखे जे काही गुण आहेत ते तिच्यामध्ये थोडे देखील नाहीत. कारण की ही चक्क आता घराचे दोन भाग करायचंच ठरवते. कारण की सिंचना हरीशला म्हणते की मी फक्त इथे तुझ्यासाठी आलेली आहे ना, त्याच्यामुळे काही जरी झालं तरी ह्या घराचे दोन भाग झालेच पाहिजे. कारण की मी फक्त तुझ्यासोबत संबंध ठेवेल, मी बाकी ह्या घरामध्ये कोणासोबत देखील संबंध ठेवणार नाही. कारण की लक्ष्मी यांच्या कोणासोबत सोबत देखील तिला संबंध ठेवायचे नसतात. तर त्यावेळेस मात्र हरीश म्हणतो की हे असं होणार नाही. कारण की सिंचना म्हणते की तू मला शब्द दिला होतास, तू माझ्यासाठी स्टँड घेतलं नाहीस तर मी हे घर सोडून परत माघारी निघून जाईल. त्यावेळेस मात्र मात्र हे सगळं घडत असताना हरीश म्हणतो की प्लीज सिंचू, तू माझं ऐक, तू असं करू नको. कारण की तू कितीतरी दिवसानंतर ह्या घरामध्ये परत आलेले आहेत, त्याच्यामुळे सगळेजण खूप खुश आहेत. त्याच्यामुळे तुला मी जे सांगतोय ना तसंच तू सगळं काय कर, प्लीज तू असं नको वागू. पण त्यावेळेस मात्र ही सिंचना अजिबात देखील ऐकून घ्यायला तयार नसते. सिंचना म्हणते की ह्या घराचे दोन भाग झालेच पाहिजे, निम्म्या घरामध्ये आपण राहायचं आणि निम्म्या घरामध्ये ते. सिंचनाच्या अशा वागण्यामुळे आता सगळ्यांनाच त्रास होत असतो. त्यावेळेस मात्र सिंचनाच्या घराचे दोन भाग करायला जाते, त्यावेळेस मात्र सगळेजण ओरडून सांगत असतात की सिंचना तू असं करू नको, हे तू चुकीचं करते, हे काय करते. पण त्यावेळेस मात्र आता सिंचना कोणाचं देखील ऐकून घेत नसते. तर हरीशला सांगत असतात की तुझ्या बायकोला नीट सांग, घराचे दोन भाग करू नको. पण हे सगळं घडत असताना मात्र हरीश देखील कोणाचं काय ऐकत नसतो आणि मात्र सिंचनाला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो. पण लक्ष्मीचा त्यावेळेस मात्र राग खूप अनावर जातो, कारण की लक्ष्मी म्हणते की आता मी शेवटचं सांगते तुला सिंचना, तू शांत बस आणि गप्प बस. त्यावेळेस मात्र सिंचना लक्ष्मीला उलट उत्तर द्यायला सुरुवात करते. त्यावेळेस मात्र हरीश सगळ्यांसमोर सिंचनावरती भडकतो आणि म्हणतो की सिंचना आता खूप झालं, मी तुझं ऐकून घेणार नाही, तुला ह्या घरामध्ये राहायचं असेल तर राहा, नाही तर आत्ताच्या आत्ता तूच चालते हो, अशी पण तुझ्या घरामध्ये आधी पण गरज नव्हती आणि आत्ता पण गरज नाही. त्यावेळेस मात्र सिंचनाला जास्तच राग येतो. सिंचना त्या घरामध्ये अजूनच जास्त कालवा आणि कुटाणे करायला सुरुवात करते. तर एकीकडे मात्र आता भावना मॅडम म्हणतात की काही जरी झालं तरी मला आता सिद्धिराजची काळजी घेतलीच पाहिजे. तर मित्रांनो सिद्धिराज तर चांगला आता आनंदामध्ये आणि मजेमध्ये भावना मॅडमची चांगलीच मस्करी करत असतो. पण हे सगळं घडत असताना आजीच्या मनामध्ये एकच विचार आलेला असतो, कारण की लवकरात लवकर त्या अवलक्षणाला ह्या घराच्या बाहेर काढायचं आणि सिद्धूला आपल्या परत आपल्यापाशी घेऊन यायचं. एकदा का सिद्धू आपल्या ताब्यात आला की त्याचं लग्न लगेच आपल्याला वाटेल त्या मुलीसोबत लावून टाकूया, कारण की त्या अवलक्षणाला ह्या घरामध्ये आणायला कधी देखील नको. तर हे सगळं काही प्लॅनिंग आता आजीच्या डोक्यात असतो. परंतु मात्र आपल्या भावना मॅडमला माहीत असतं की सिद्धूराज तिला कधी देखील सोडणार नाही आणि सिद्धूला देखील भावना मॅडमला कधी देखील तिची साथ सोडायची नसते. तर एकीकडे ह्या सिंचनाने आता एवढं ओव्हर केलेलं असतं की तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की ही चक्की त्या घराचे दोन भाग करायला सुरुवात करते, म्हणजेच त्या कुटुंबाचे दोन भाग अलग अलग करायचं हिच्या मनामध्ये असतं. पण एवढं सगळं घडून देखील मात्र हरीश सिंचनावरती खूप भडकतो. त्यावेळेस मात्र मित्रांनो लक्ष्मीचा राग आता खूप पारावरती जातो आणि ती सिंचनाच्या कानाखाली वाजवते. त्यावेळेस मात्र खरं इंटरेस्टिंग एपिसोड तुम्हाला इथनं पुढे पाहायला भेटेल, कारण की ज्यावेळेस मात्र लक्ष्मी असं काय करते त्यावेळेस मात्र सिंचनाला तिची खरी तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता ह्या सिंचनाने ते घर सोडून जाणं योग्य राहील का, का लक्ष्मीने आपल्या त्या सिंचनाचा चांगलाच माज उतरवला पाहिजे, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढील येणार अशाच लेटेस्ट भागांमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही कमेंट करायला विसरताय. धन्यवाद.